नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण घरच्या उपलब्ध पिठांपासून पोटभरीचा नाश्त्याचा एक पदार्थ तयार करणार आहोत. हा पदार्थ नाश्ता म्हणून तर खाऊ शकता, रात्रीच्या हलक्या भुकेसाठी नक्कीच तयार करू शकता. तर करायला अगदी साधा सोपाच आहे, कमी वेळ लागणारा, कमीत कमी साहित्य आणि कमीत कमी तेलाचा इथे आपण वापर केलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा हा पदार्थ करून बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच वाटीने आपण पुढचं साहित्य मोजून घेणार आहोत. तर एक वाटी बेसन पिठासाठी आपण अर्धी वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे गव्हाचं पीठ आपण वापरलेलं आहे बेसन पीठ, त्यामुळे हा नाश्ता जो आहे तो अगदी पोटभरीचा तयार होणार आहे. आणि इथे आपण पाव वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. तर हा आता आपल्याला सध्या यामध्ये टाकायचा नाही, हा मी बाजूला ठेवलेला आहे. आणि आता आपण हे पीठसुद्धा बाजूला ठेवूया आणि एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. तर आपण त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे, मूठभर अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे, कोवळ्या तिच्या काळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत सोबत. इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे. आता हिरवी मिरची जर तिखट जास्त खात असाल किंवा कमी खात असाल तर त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता इथे लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. आता वाटण तयार करत असताना अजिबातही यामध्ये मी पाणी घातलेलं नाही. आता याचं जाडसर असं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे हे असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण बेसन पीठ, गव्हाचं पीठ ज्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला हा जो आपण ठेचा तयार करून घेतलेला आहे हा ठेचा घालून घ्यायचा आहे. तर इथे 2 ते 3 चमचे हा ठेचा मी घालून घेणार आहे. तर हा ठेचा घालून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं बारीक केलेलं नाही, इथे अख्खं जिरं मी यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर इथे 1 चमचा आपण यामध्ये धना पावडर घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून एवढा मी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर मीठ इथे बघा मी 1.5 चमचा एवढं घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिठाचंसुद्धा प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पूर्ण मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला सुरुवातीला हे मिश्रण थोडं सैलसरच तयार करायचं आहे, तर ते सांगते तुम्हाला पुढे. तर बघा हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. ज्या वाटीने आपण पिठं मोजून घेतलेली होती त्याच वाटीने इथे मला 1.75 वाट्या पाणी लागलेलं आहे. तर इथे बघा हे मिश्रण तयार झालेलं आहे.
तर आता आपण हे मिश्रण 5 मिनटं असंच झाकून ठेवणार आहोत आणि 5 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून बघणार आहोत. तर इथे बघा, 5 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला या मिश्रणामध्ये हा घेतलेला रवा घालायचा आहे. तर आपण सुरुवातीला रवा यामध्ये न घालता आता घातलेला आहे, कारण आपण जी बेसन पीठ आणि गव्हाच्या पिठापासून आपला जो नाश्ता तयार करणार आहोत तर तो अगदी त्याला हलकासा कुरकुरीतपणा येणार आहे. रवा आपण आधी घातला असता तर तो मुरला गेला असता, त्यासाठी तो आपण आता घातलेला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा सांगते. सुरुवातीलाच आपण जास्त पाणी घातलेलं आहे, कारण रवा घातल्यामुळे मिश्रणातलं पाणी रवा शोषून घेणार आहे आणि त्यासाठी आपल्याला पाणी जास्त लागणार होतं. तर बघा, याची कन्सिस्टन्सी तुम्ही आता बघू शकता. रव्याने बऱ्यापैकी यातलं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि पाहिजे तशी कन्सिस्टन्सी आपल्या मिश्रणाची तयार झालेली आहे. आता आपण याची धिरडी तयार करून घेणार आहोत. याला तुम्ही डोसाही म्हणू शकता, धिरडीही म्हणू शकता. तुम्हाला जे नाव योग्य वाटत असेल ते तुम्ही याला नाव देऊ शकता. तर बघा, आता आपण तवा गरम झाल्यानंतर त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता यावर आपण 1 चमचाभर मिश्रण घालून घेणार आहोत. तवा छान गरम करून घ्यायचा आणि नंतरच मिश्रण यावर घालायचं आहे. आणि मिश्रण आपण जेव्हा पसरवत असतो तव्यावर तेव्हा गॅसची स्पीड मीडियमच ठेवायची आणि नंतर स्पीड आपल्याला थोडी मोठी करायची आहे. तर इथे आपल्याला गॅसची स्पीड एकदमच वाढवून ठेवायची नाही. असं केलं तर आपलं जे मिश्रण आहे ते लगेचच खालून तव्याला चिटकलं जाईल आणि वरून मिश्रण कच्चंच राहील. तर वरचा पूर्ण भाग सुकल्यानंतरच आपल्याला हे धिरडी पलटवून घ्यायची आहे. आणि बघा, इथे आता आपण दुसरीही बाजू छान भाजून घेणार आहोत. आणि बघा, ही गरमागरम धिरडी नुसतं यावर तेल जरी टाकून खाल्लं तुम्ही तरी एकच नंबर लागतात. यासोबत तुम्ही लोणचं, ठेचा दोन्हीही घेऊ शकता आणि काहीही नसलं तर तेल तर आहेच. मग आमच्या इथे तर बऱ्याचदा यावर तेल टाकूनच खाल्ली जातात. तर बघा, आता तवा परत तेलाने ब्रश मी असा फिरवून घेतलेला आहे आणि एक पळी मिश्रण परत घालून घेतलेलं आहे. आता परत आपण जसं सुरुवातीला गॅसची स्पीड ठेवलेली आहे तशी स्पीड आपल्याला ठेवायची आहे. आता इथे वरची पूर्ण बाजू सुकल्यानंतर आपण यावर 1 चमचाभर तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल तर तसंही तुम्ही भाजून घेऊ शकता आणि याला छान सोनेरी रंग येऊ द्यायचा. दुसरीही बाजू अशीच भाजून घ्यायची. धिरडं पातळ असल्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि बघा, आता आपण पलटवून घेणार आहोत आणि अशी गरमागरम धिरडे तयार करून घ्यायची आणि यावर तेल किंवा ठेचा तुम्हाला जे काही आवडत असेल, लोणचं याबरोबर काहीही घेऊन तुम्ही खाऊ शकता.
शकता. तर इथे बघा, पोटभरीचा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. इथे आपण गव्हाचं पीठ, बेसन पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे हा नाश्ता खरंच पोटभरीचा आहे आणि दिवसभर जरी राहिला तरी हा असाच सॉफ्ट राहतो. यावर जाडीसुद्धा तयार झालेली आहे. तर नक्की एकदा हा पोटभरीचा नाश्ता तयार करून बघा. खरंच सांगते, घरात आवडीने हा नाश्ता खातील. रात्रीच्या हलक्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.